बैठक निष्फळ घडली आहे. संप कायम. सामंत एसटी कर्मचाऱ्यांमध्ये संघटनेची जी बैठक आहे ही निष्फळ ठरली. पगारवाढ मिळेपर्यंत संप कायम राहणार आहे. एसटी कर्मचाऱ्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. सामंत आणि एसटी कर्मचाऱ्यांमध्ये बैठक पार पडली, मात्र ही बैठक कोणत्याही तोडग्याविना पार पडलेली आहे. पगारवाढ मिळेपर्यंत संप कायम राहील अशी भूमिका एसटी कर्मचाऱ्यांनी घेतली आहे. ऐन सणासुदीच्या काळामध्ये एसटी कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या या संपामुळे चाकरमान्यांचे मात्र चांगलेच हाल होणार आहेत.
की मुख्यमंत्री महोदयांची उद्याची बैठक आज किती थोडा वेळ काढला तरी चालेल, शेवटी आमचा रोडमॅप तयार आहे, किती रात्री उशिरा बैठक झाली तरी चालेल, परंतु आजच्या जर तोडगा काढला आणि लेखी स्वरूपामध्ये एसटी कामगारांना असं दिलं की राज्य सरकार एवढं तुमचं वेतन हे राज्य सरकार करायला तयार आहे, तर आम्हाला काही आंदोलन करण्याची हौस नाही.